बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. राजीनामा दे नाहीतर समुद्रात उडी हाण अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी भुजबळांच्या राजीनामाच्या वक्तव्यावर केलेली आहे. 16 नोव्हेंबर रोजीच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट भुजबळ यांनी नगरमधील ओबीसी एल्गार परिषदेत केला होता. त्यावर तुला सगळ्यांनी साईडलाईन केलंय असं सुद्धा जरांगे म्हणाले. तर आपण मोठी बातमी पाहतोय की राजीनामा दे नाहीतर समुद्रात उडी हाण अशी मोठी प्रतिक्रिया आता जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्या राजीनाम्यासंदर्भातल्या वक्तव्यावर केली आहे.
17 नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर? 17 नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
मग मला काय करायचं, मंत्री राजीनामा दे नाही तर ते समुद्रात उडी आण. मला करायचं काय, तू राजीनामा दे नाही तर नको देऊ. तुझ्यासारखा ओबीसीना मूर्खात काढणारा माणूस त्या पृथ्वी तलावर कधीच जन्माला नसेल. म्हणून ओबीसीना तुला ओळखलंय, तुला साईडला केलंय सगळ्यांनी, पण तुला कळा नाही आपल्या पाठीशी कोण आहे ते तुला कळत नाहीये. तू थोडे दिवस थांब, तुला कळेल तुझ्या पाठीशी कोण आहे.